एक डॉट बॉलची सांगता होते. अतिशय सुंदर स्ट्रोक, एक्स्ट्रा कव्हरला त्या ठिकाणी फिल्डर आहे. सुंदर फिल्डिंग. यास रबर क्रिकेटचा आपण थरार पाहिला, थोडासा स्किड झालेला पण पाहिला तो फिल्डर. तर यस, विनोद याने आपला सामनावीरचा पुरस्कार विघ्नेश शेळके याला या ठिकाणी डेडिकेट केलाय. तर एक चांगली खेळाडूवृत्ती दाखवले विनोद याने आणि चांगलं काम करतोय. त्याला देखील प्रोत्साहन मिळण्यासाठी त्याचा स्वतःचा पुरस्कार त्याने आपल्या यंगस्टर खेळाडूला म्हणजेच विघ्नेश याला डेडिकेट केला. तर विनोद याचं अभिनंदन असेल, हार्दिक स्वागत. एक शाबासकीची थाप आपल्या सहकारी खेळाडूच्या वरती विनोद यांनी दिली आणि एक स्पोर्ट्समनशिप दाखवली. तर जाऊया पुन्हा एकदा मॅचच्या मध्ये. अतिशय सुंदर षटक हाताळले आतापर्यंत लक्ष्मण याने. थोडासा थांबवून ठेवलाय अंकुश याला. एक हार्ड हिटर बॅट्समन आहे अंकुश. अतिशय सुंदर चेंडू, अतिशय सुंदर चेंडू. आपण क्रिकेटमध्ये याला परफ्यूम बॉल म्हणतो. एक नाकापासून गेलेला चेंडू, म्हणूनच याला पण परफ्यूम डिलिव्हरी म्हणून या ठिकाणी ओळखतो. तसाच चेंडू हाताळला, पडल्यानंतर स्किड झाला आणि नाकापासून निघून गेला. नक्कीच विचार करण्यास भाग पाडलं अंकुश चोरमारे याला. फुलटॉस चेंडू, मिड विकेट झोन मध्ये फिल्डर आहे, परंतु दोन फिल्डरांना बीट करून चेंडू निघून जातोय सीमारेषे बाहेर. येतोय चौकार. No ball. Sir, no ball आहे का? Yes, thank you. म्हणजेच बीमर होता, म्हणजेच या चेंडूवरती पाच धावा ऍड होत आहेत आणि यानंतर फ्री हिट असेल तर दुपारच्या सत्रामधील या मेजवानीची फायदा घेतोय का पाहूया आपण. अंकुश चोरमारे एक हार्ड हिटर बॅट्समन, शांत संयमी खेळाडू म्हणून त्याला ओळखतो. हा देखील फुल टॉस, मिड विकेट झोन मध्ये फिल्डर होता, परंतु त्याला बीट करून चेंडू निघून गेलाय सीमारेषे बाहेर. येतोय अंकुश चोरमारे याच्या बॅटमधून क्रॅकिंग चौकार. आपण नॉन स्ट्राईकला पाहतोय प्रसाद यांना. लक्ष्मण याच्या चेंडूवरती प्रहार चढवल्यात. हा अतिशय सुंदर चेंडू, अतिशय सुंदर चेंडू पडल्यानंतर या ठिकाणी गुडलेन स्पॉटवरती निघून जातोय, परंतु या चेंडूवरती एक धाव मिळेल. सुंदर चेंडू. तर पहिल्या षटकाची समाप्ती होते आणि पहिल्या षटकानंतर धावसंख्या जाऊन पोहोचते बाराच्या घरामध्ये. एक संमिश्र षटक हाताळलं लक्ष्मण याने.
माझ्यासोबत स्कोरिंगच्या भूमिकेमध्ये जोडले गेलेत पांडुरंग दादा. अतिशय सुंदर स्कोरिंगची भूमिका या ठिकाणी ते पार पाडतात आणि या स्पर्धेचं आपण यूट्यूबच्या माध्यमातून अतिशय सुंदर क्लॅरिटीच्या माध्यमातून हे प्रक्षेपण पाहतोय जी टी सी लाईव्हच्या माध्यमातून. त्यांच्या सर्व टीमचं देखील अभिनंदन असेल. दुसरं षटक घेऊन येतोय गोलंदाज रोहित. आता प्रसाद याला स्ट्राईक मिळाली. एक डवकुरा गोलंदाज रोहित यंगस्टर आहे आणि रबर बॉल क्रिकेट फॉर्मॅटमध्ये खेळतोय रोहित. चेंडू स्टँड झालाय, त्या ठिकाणी किपर आहे, किपर कोणतीही चूक करत नाहीत. अतिशय सुंदर झेल, एक मोठी विकेट प्राप्त केली आहे रोहित याने. शॉर्ट बॉल होता त्याचा, पुरेपूर समाचार घेऊ शकला नाही प्रसाद, कारण थोडंसं या ठिकाणी फुटवर्कचा वापर केला नाही आहे, बॉडी मुवमेंट झाली नाही, त्यामुळे या ठिकाणी चेंडू बॅटवरती थोडासा स्विंग झाला आणि किपरच्या हातामध्ये निघून गेला. अतिशय सुंदर गोलंदाजी करतोय रोहित. तर नेक्स्ट बॅट्समन जातोय सुनील. एक जुने जाणते खेळाडू आहेत सुनील. नक्कीच त्यांना या ठिकाणी धावांची धावगती वाढवायची जबाबदारी आपल्या कर्णधारांनी सुनीलवरती सोपवली आहे. जर्सी नंबर सेवन नक्कीच महेंद्रसिंग धोनी यांची आठवण करून देतो. कॅप्टन कूल, भारताचा सर्वात यशस्वी कर्णधार. आणि यस, बॅट्समन आउट होतोय, बॅट्समन आउट होतोय कारण या ठिकाणी त्याची बॉडी या ठिकाणी स्टंपला ब्रश झाली. अतिशय चाणक्य पंच पाहतोय आपण. हे दोन पंच अतिशय सुंदर पंचांची भूमिका पार पाडताना धावसंख्या जाऊन पोहोचते बाराच्या घरामध्ये. तर नेक्स्ट बॅट्समन जातोय अमोल. आतापर्यंत अतिशय सुंदर गोलंदाजी केली आहे रोहित याने. एक यंगस्टर खेळाडू रोहित भरेवाडी टीमचा, हा देखील अतिशय वेगवान चेंडू. यस, वनडेच्या स्वरूपामध्ये म्हणजेच गोशांकितच्या स्वरूपामध्ये एक धाव संघाच्या खात्यामध्ये ऍड होते. या एका धावेने धावसंख्या जाऊन पोहोचेल तेराच्या घरामध्ये. Thirteen runs on the board, loss of two wickets. Chormarwadi संघ हा देखील अतिशय सुंदर चेंडू गुडलेन स्पॉट वरून या ठिकाणी स्किड झाला आणि अतिशय वेगाने निघून गेला. अतिशय सुंदर षटक हाताळले आतापर्यंत रोहित याने. लाईन टू लाईन गोलंदाजी करतो रोहित. रोहित निघालाय left arm round wicket, mid wicket cow corner zone मध्ये फिल्डर आहे आणि सुंदर झेल, अतिशय सुंदर झेल कॅरी केला त्या फिल्डरने. एक यशस्वी ओव्हरची सांगता झाली आहे आणि दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोहोचते तेराच. जिंकण्यासाठी फक्त चौदा धावांची आवश्यकता आहे. एक आपण मापक स्कोर ज्याला आपण म्हणतो, परंतु क्रिकेट हा अनिश्चितचा खेळ मित्रांनो आहे. साड्याप्रमाणे रंग बदलणारा खेळ म्हणजे क्रिकेट. जर अतिशय सुंदर गोलंदाजी जर आपण केली तर ही मॅच जिंकू शकता. तर नेक्स्ट मॅचचा टॉस होतोय शिवेवाडी विरुद्ध जुगाईदेवी स्पोर्ट्स वीरवाडी संघ. दोन्ही संघाच्या कॅप्टननी या ठिकाणी समालोचन कक्षामध्ये येऊन आपल्या मॅचचा टॉस करून घ्यायचा आहे. शिवेवाडी संघ आणि वीरवाडी संघ. जय हनुमान स्पोर्ट्स शिवेवाडी विरुद्ध जुगाईदेवी स्पोर्ट्स वीरवाडी या दोन टीम मध्ये यानंतरची मॅच होते. मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी टॉस होईल. चोरमारवाडी संघाने चौदा धावांचं एक माफक आव्हान ठेवलंय भरेवाडी टीमच्या समोर, परंतु तेवढं तेवढेच गोलंदाजांची क्षमता देखील आहे चोरमारवाडी टीममध्ये. चला क्षेत्ररक्षण लगेच तै तैनात करायचं आहे. मैदानाचा ताबा घ्या अंकुश चोरमारे, कारण आजच्या सत्रामध्ये वन डे फिनिश आपण टुर्नामेंट मित्रांनो ठेवली आहे. आजच या मॅचचा फायनलचा सामना मित्रांनो आपण आयोजित केला आहे, त्यामुळे प्लीज आपण सर्व खेळाडूंनी त्याचबरोबर कॅप्टननी सहकार्य करायचं आहे. आतल्या टीमने जर मैदानाचा ताबा सोडला तर लगेच आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे, म्हणजेच सर्वांनी रेडी राहायचं आहे.
तर यस, मनपसंद बिर्याणीचे ऑनर उमेश देसाई साहेब यांच्या सुनील चाळके साहेब, सुनील चाळके शेठ मनपसंद बिर्याणीचे ऑनर यांच्या हस्ते या ठिकाणी या मॅचचा टॉस होतोय आणि टॉस जिंकलाय शिबेवाडी या टीमने आणि या ठिकाणी क्षेत्ररक्षण स्वीकारलंय आणि बॅटिंग करण्यासाठी या ठिकाणी आव्हान दिलंय ते जुगाईदेवी स्पोर्ट्स वीरवाडी या संघाला. आपले सर्व खेळाडू आपण तयार ठेवायचे. तर दरम्यान या ठिकाणी सुनील चाळके शेठ मनपसंद बिर्याणीचे ऑनर सुनील चाळके शेठ यांचा या ठिकाणी जय हनुमान स्पोर्ट्स शिबेवाडी यांच्याकडून यथोचित सन्मान होतोय. आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे. मनपसंद बिर्याणीचे मालक माननीय सुनील चाळके शेठ यांचा या ठिकाणी समालोचन कक्षामध्ये त्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होतोय. धन्यवाद सर, आपण या स्पर्धेसाठी भेट दिलीत, आपलं अनमोल योगदान दिलं. चला मॅच स्पीडअप घ्या, जाऊया मॅचच्या दिशेने. स्ट्राईकला आहे तो विशाल, नॉन स्ट्राईकला आहे दीपक. पहिले षटक घेऊन येतोय गोलंदाज. पहिला चेंडू अतिशय सुंदर टप्प्यावरती हाताळला. पंचांच्याकडे या ठिकाणी मागणी केली गेली होती, परंतु या ठिकाणी अतिशय सुंदर आणि दक्ष पंच पाहतोय आपण. हे दोन पंच, अपीलचा कोणताही परिणाम नाहीये. विकास निघालाय. Right arm over the wicket, overpitch चेंडू, चेंडू जातो तो समोरच्या दिशेने येतोय, चौकार. ओव्हरपिच चेंडू होता, त्याचा पुरेपूर समाचार घेतला विशाल याने. विकास निघालाय. विकास याच्याकडे जबाबदारी जबाबदारी असेल, कारण एक कंजूस गोलंदाजी हाताळावी लागेल, कारण थोडासा स्कोर म्हणजेच बँक बॅलन्स कमी आहे. तशीच या ठिकाणी गोलंदाजी करावी लागेल विकास याला. अतिशय सुंदर गोलंदाजी, अतिशय सुंदर गोलंदाजी, कौतुक करावं तेवढं थोडं असेल विकास याचं. आपल्या नावाला साजेशी गोलंदाजी करतोय मैदानामध्ये विकास. एक टिचून मारा होतोय, एक भेदक मारा होतोय विकास याच्या मार्फत. आतापर्यंत बॉल खर्च केले तर चार आणि धावा पण खर्च केले फक्त आणि फक्त चार. त्यामध्ये या ठिकाणी फक्त एक चौकार खर्च केला, तर नंतर तीन डॉट बॉल, म्हणजे नक्कीच कॉन्फिडन्स असेल विकास याच्याकडे.
विशाल विरुद्ध विकास, एक चांगलं बॅटल रंगलाय. विकास निघालाय, right over the wicket. Yes, चांगला निर्णय. थोडासा जास्त वरती गेलेला चेंडू होता, त्यामुळे या ठिकाणी पंचाने हा व्हाईट बॉल घोषित केला. चांगला निर्णय असेल आणि या ठिकाणी वन बाउन्सचा या ठिकाणी इंस्ट्रक्शन देखील दिलं जात आहे गोलंदाज विकास याला. यानंतर नक्कीच तुम्ही बाउन्सर चेंडू हाताळू शकत नाही. हा लोअर फुल टॉस, लॉंग ऑफला फिल्डर आहे. एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावचा प्रयत्न केला जातोय आणि दुसरी धाव देखील आरामात कंप्लीट होते. अतिशय सुंदर रनिंग बिटवीन the wicket या दोन खेळाडूंच्या मध्ये. चांगलं क्रिकेट रंगलं या ठिकाणी या मैदानावरती. आतापर्यंत विशालने अतिशय सुंदर बॅटिंग केली, मेरिटने बॅटिंग करतोय. आता देखील अतिशय सुंदर स्ट्रोक, एक धाव कंप्लीट केली जाते, दुसऱ्या धावाचा प्रयत्न केला जातोय आणि दुसरी धाव देखील आरामात कंप्लीट. तर पहिल्या षटकाची समाप्ती होते आणि पहिल्या षटकानंतर धावसंख्या जाऊन पोहोचते ती नऊ धावांच्या वरती. आता जिंकण्यासाठी फक्त आणि फक्त पाच धावांची आवश्यकता असेल. सहा चेंडूमध्ये पाच धावा, सहा चेंडूमध्ये पाच धावांची आवश्यकता असताना कोण गोलंदाजी करणार? Yes, Ankush Chormare, captain cool Ankush Chormare गोलंदाजीची या ठिकाणी धुरा सांभाळतोय. आणि आता स्ट्राईकला असेल तो दीपक. विजयाचा दीपक लावतोय का पाहूया दीपक. तर मनपसंत बिर्याणीचे ऑनर सुनील चाके शेठ, आपण स्पर्धेला भेट दिलीत, आपलं खूप खूप आभार. अंकुश निघालाय, अतिशय सुंदर चेंडू, टप्प्यावरती चेंडू या ठिकाणी रिलीज केले जातोय. No ball, yes no ball, कारण आपण फिल्डिंग डिस्ट्रिक्शन पाहतोय. एका बाजूला एक फिल्डर जास्त असल्यामुळे या ठिकाणी नो बॉल घोषित केला पंचांनी. एका बाजूला सहा फिल्डर मित्रांनो आहेत, ऑनसाईटला सहा फिल्डर होते, त्यामुळे या ठिकाणी दोन पंचांनी हा नो बॉल घोषित केला. पाच चारचा नियम असतो.
ए सुनील सर, पाच चारचा नियम कंपल्सरी आहे. पाच चारचा नियम कंपल्सरी आहे. एका बाजूला सहा फिल्डर असतील तर नो बॉल. आणि प्रत्येक ठिकाणीच तसं असतं मित्रांनो. रबर बॉल क्रिकेट असेल तर फक्त सर्कलचा नियम नाहीये, कारण जर घोषांकित क्षेत्र असेल तर तुम्ही सर्वच खेळाडू या ठिकाणी ऑन साईड किंवा ऑफ साईडला उभे करू शकता. त्यामुळे पाच चारचा नियम कंपल्सरी असेल. सामना स्पीडअप घ्या. चांगला चेंडू हाताळला होता अंकुश याने, परंतु तो नो बॉल घोषित केला होता. यानंतर देखील डॉट बॉल, म्हणजे जर तो फिल्डर तिथं नसता तर नक्कीच मॅचमध्ये ट्विस्ट निर्माण झाली असती. आता आवश्यकता आहे चार पाच चेंडूमध्ये चार धावांची. अंकुश निघालाय. अतिशय सुंदर षटक हाताळले अंकुशने आतापर्यंत. अतिशय सुंदर गोलंदाजी, अतिशय सुंदर गोलंदाजी. अजून देखील मॅच मध्ये आहे चोरमारवाडी टीम. आतापर्यंत सर्व चेंडू आतापर्यंत डॉट हाताळत अंकुश याने. अंकुश याच्याकडे नक्कीच कॉन्फिडन्स बिल्ड झाला असेल. अंकुश निघालाय. हा थोडासा खराब लाईन, थोडासा लेग स्टिकच्या बाहेर असलेले चेंडू पंचांनी व्हाईट बॉल घोषित केला. म्हणजे आता समीकरण या ठिकाणी सोपं झालंय भरेवाडी टीमसाठी. तीन धावांची आवश्यकता असेल. चार चेंडूमध्ये तीन धावांची आवश्यकता. थोडासा बॅकफूटवरती गेला आणि गलीमध्ये हा चेंडू पुश केला. एक धाव या चेंडूवरती ऍड होते. तीन चेंडूमध्ये दोन धावांची आवश्यकता. जशी मॅच संपेल नक्कीच आपण शिबेवाडी टीमने मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. अंकुश निघालाय. Right arm over the wicket. हा देखील थोडासा बॅकफूटवरती जाऊन पॉईंटच्या दिशेने हा चेंडू या ठिकाणी पुश केलाय. एक सॉफ्ट हँडेड स्ट्रोक आपण ज्याला म्हणतो. एक धाव या चेंडूवरती ऍड होते घोषकीच्या रूपामध्ये. मॅच लेवल झाले. दोन चेंडूमध्ये एक धावेची आवश्यकता. Compulsory chase. आता स्ट्राईकला आहे तो दीपक. नक्कीच मॅच फिनिश करतोय का पाहूया. एम एस डी स्टाईल. दोन चेंडूमध्ये एका धावेची आवश्यकता. अजून देखील मॅच ऑन आहे मित्रांनो. दोन बॉल डॉट गेले तर नक्कीच मॅच जिंकू शकता. शेवटपर्यंत झुंज दिली तर मॅच जिंकू शकता. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. अतिशय सुंदर चेंडू, अतिशय सुंदर चेंडू मित्रांनो. हा विजय क्रिकेटचा आहे मित्रांनो. सरड्याप्रमाणे रंग बदलणारा खेळ म्हणजे क्रिकेट आणि त्याचमुळे सर्व खेळाडू आपण मित्रांनो क्रिकेटची पूजा करतो.
एक चेंडूमध्ये एका धावेची आवश्यकता. सामना कंपल्सरी चेसिंग असेल. हा आपल्या असोसिएशनचा आणि बऱ्यापैकी सर्वच असोसिएशनचा नियम आहे. सर्व सामने कंपल्सरी चेसिंग असतात मुंबईमध्ये. आणि यस, सुंदर स्ट्रोक पॉईंटच्या दिशेने येतोय चौकार आणि एम एस डी स्टाईल सामना संपवला दीपक याने आणि विजयचा दीपक या ठिकाणी लावला आपल्या टीमसाठी. थोडासा शॉर्ट बॉल, थोडासा खराब चेंडू हाताळला अंकुश याने. जास्तच शॉर्ट बॉल होता, त्यामुळे या ठिकाणी तो त्याला खेळणं सोपं पडलं. झालेल्या मॅच मध्ये भरेवाडी संघ विजय होतोय.